यात्रा मैदानासाठी तुळजापूरकर रस्त्यावर तहसीलदारांना निवेदन देऊन इशारा. बातमी आहे तुळजापूर येथून. तुळजापूर यात्रा मैदान वाचवण्यासाठी तुळजापूरच्या नागरिकांनी आज तीव्र आंदोलन छेडलं आहे. भर उन्हात या रास्ता रोको आंदोलन करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra Raftaar news. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
यात्रा मैदानासाठी निवेदन, उपोषण आंदोलन झालंय. आज आंदोलन करतायत, कशासाठी करतायत, काय माग हे केलं होतं, आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
20 तारखेपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावू असं आश्वासन दिलं होतं. आज 25 तारीख ही उजळली तरी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलेलं नाही. भूखंडाचा श्रीखंड कोणी खाल्ला त्याच्यावरही गुन्हे दाखल झालेले नाहीत. आम्ही त्या 20 तारखेला सांगितलं होतं, आम्ही 23-24 तारखेपर्यंत वाट बघू, नाहीतर आम्ही पुढच्या गनिमी काळानं आंदोलन करू. आताही इशारा त्यांना दिलेला आहे, 5 ते 6 तारखेपर्यंत आपण PR card रद्द करून महाराष्ट्र शासनाचं नाव नाही लावलं तर <clears throat> 7 तारखेला तुळजापूर शहरात भीक मागून आंदोलन करण आणि आंदोलनात जेवढे पैसे जमतील त्याचे लाच स्वरूपात तुळजापूरचे मुख्याधिकारी शिवसाहेबाला, मंडल अधिकारी, तलाठी आणि तहसीलदारांना जी रक्कम मिळेल 4 भागात विभागली जाईल आणि टेबलवर ओरिजिनल म्हणजे लाच ही टेबला खालून घेतली जाते, पण मी टेबलावर ठेवून लाच, आमच्याकडे पैसे नाहीत, विरोध पार्टीकडे भूखंड खाल्लेला श्रीखंड खाल्लेले पैसे त्या पैशाला दबावाला बळी पडतात. आमच्याजवळ पैसे नसल्यामुळे शहरात भीक मागून जी 4 टप्प्यात रक्कम ओपन टेबलवर ठेवली जाईल आणि त्यांना कृपा राहील त्यांनी 7 तारखेला नाव लावायची प्रोसिजर चालू करावी.
आजचे आंदोलन का केले तुम्ही, काय सांगाल?
कारण त्यांनी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं नाही, भाविक भक्ताची सोय केलेली नाही, यात्रा मैदान हे डिक्लेअर केलेलं नाही.
महाराष्ट्र शासन भाविक भक्तांची सोय यात्रा मैदान महाराष्ट्र शासन भाविक भक्तांची सोय.
अत्यंत आम्ही स्वतः रहिवासी असल्यामुळे आम्ही तळमळ बघतोय भाविकांची जी गैरसोय होती ती सगळ्या शहरामध्ये सुद्धा कुठं कुठं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या जात आहेत, त्याच्यामुळे गर्दी होते. भविष्यात होणारी गाड्यांची गर्दी जर रोखायची असेल तर हे ठिकाण हे मध्यवर्ती जागा असून इथं यात्रा मैदान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे काय. आणि आता पण ह्याच्या पुढे जर हे यात्रा मैदान झालं नाही तर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत. याची शासनानं नोंद घ्यावी काय.
25/2/2000, हा थांबा ऐका, 25/2/2025 ला आम्ही हे उपोषणाला बसलो होतो, तर त्यावेळेस पण आम्ही हेच सांगितलं होतं, तरी पण शासनाने दखल घेतलेली नाही आहे.
दखल घेतली नाही.
हा, आता कधी कराल तुम्ही, कधी कराल? आता रस्ता रोको आंदोलनाला आम्ही उभा राहिलो, याच्या पुढे आम्ही काय करा अशी तुमची इच्छा आहे सांगा आम्हाला.
तरी लवकरात
हा हा नाही नाही, काय करायची वेळ येऊ देणार नाही.
लवकर कायदेशीर कारवाई करून
गेल्या वेळेस म्हणला होता 25/2 ला म्हणला होता, मग आता आम्ही रस्त्यावर आलो आहोत, यापुढे आम्ही काय करल तर ह्याला शासन जबाबदार राहील हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, कार पार्किंग, कार पार्किंग, भक्तांची सोय, भक्तांची सोय, महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, भक्तांची सोय.
आता हे जे आम्ही निवेदन देत आहोत,
लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन हे प्रकरण निकाली काढण्यात यावं लवकरात लवकर.
लवकर लवकर यात्रा मैदान झाली पाहिजे आणि यात्रा मैदानाबरोबर महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे आणि हे आम्हाला
तर ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन करणार आहोत. भाविकांची जी गैरसोय होती ती सगळ्या शहरामध्ये सुद्धा कुठं कुठं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या जातात, त्याच्यामुळे गर्दी होते. भविष्यात होणारी गाड्यांची गर्दी जर रोखायची असेल तर हे ठिकाण हे मध्यवर्ती जागा असून इथं यात्रा मैदान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे काय. आणि आता पण ह्याच्या पुढे जर हे यात्रा मैदान झालं नाही तर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत. याची शासनानं नोंद घ्यावी काय.
ऐका, 25/2/2025 ला आम्ही हे उपोषणाला बसलो होतो, तर त्यावेळेस पण आम्ही हेच सांगितलं होतं, तरी पण शासनाने दखल घेतलेली नाही आहे. आता कधी कराल तुम्ही, कधी कराल? आता रस्ता रोको आंदोलनाला आम्ही उभा राहिलो, याच्या पुढे आम्ही काय करा अशी तुमची इच्छा आहे सांगा आम्हाला.
तरी लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून.
नाही नाही, काय करायची वेळ येऊ देणार नाही. गेल्या वेळेस म्हणला होता 25/2 ला म्हणला होता, मग आता आम्ही रस्त्यावर आलो आहोत, यापुढे आम्ही काय करल तर ह्याला शासन जबाबदार राहील हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, कार पार्किंग, कार पार्किंग.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन, यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविक भक्तांची सोय, देवीचा भूखंडाचा श्रीखंड
भाविक भक्तांची सोय महाराष्ट्र शासन यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविक भक्तांची सोय.
हा माजी नगराध्यक्ष जनशाखा पक्षातून आपली जागा वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलता. त्यांना हा भूखंडाचा श्रीखंड यात्रा मैदानाचा खाल्लेला आहे आणि 28 खरेदी बोगस केलेले आहेत. यांनी आतापर्यंत सगळं मी अण्णा हजारे सारखा धुतल्या तांदळाचा दाखवत होता, पण ह्याचा पर्दाफाश करण्यात आम्हाला 70% यश आलेलं आहे आणि राहिलेलं यश हे महिन्यात मिळवून दाखवू आणि भाविक भक्तांची सोय करून इथं यात्रा मैदान झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आज काय केलं तुम्ही?
आज रस्ता रोको केला. शासनानं आतापर्यंत मागणी आम्हाला सतत आश्वासनं दिली, एक शासनाला जाग आणण्यासाठी आज रस्ता रोको केलेला आहे.